आज आपण चकलीची भाजणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवायचा आहे आणि निथळत ठेवायचा आहे. मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून निथळत ठेवलेला आहे. आता आपण डाळींचं प्रमाण बघूया. एक किलो तांदळाला आपल्याला अर्धा किलो चण्याची डाळ घ्यायची आहे, अर्धा पाव मुगाची डाळ घ्यायची आहे, अर्धा पाव उडदाची डाळ घ्यायची आहे. या तिन्ही डाळी आपल्याला मिक्स करून स्वच्छ धुवून निथळत ठेवायच्या आहेत. डाळ आणि तांदूळ आपल्याला अशाच पद्धतीने घरातच फॅनखाली सुकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले तांदूळ आणि डाळीसुद्धा आपण फॅनखाली वाळवून घेतलेले आहेत. आता आपण त्याला हलकंसं लालसर कलर येईपर्यंत गरम करून घेणार आहोत. हलकासा लाल रंग येईपर्यंत आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने हलका तांदूळ भाजून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मी आता डाळीसुद्धा भाजून घेणार आहे. डाळीसुद्धा आपल्या लालसर होईपर्यंत भाजून झालेल्या आहेत. अर्धा पाव पातळ पोहे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला छान गरम करून घ्यायचे आहेत. पोहे सुद्धा छान गरम झालेले आहेत. अर्धी छोटी वाटी साबुदाणा घेतला आहे. चार चमचे धने घेतले आहेत. दोन चमचे जिरं, तेही छान आपण गरम करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली चकलीची भाजणी तयार झाली आहे. या चकलीच्या भाजणीपासून चकली कशी बनतात हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.